Jay jay raghuvir samarth. मित्रांनो, आयुष्याची माती करणाऱ्या या सवयी आजपासूनच सोडून द्या. उधार दिलेले पैसे मागण्यास लाज बाळगू नका. तुम्ही पैसे उधार देऊन ते मागण्यास तुम्हाला संकोच वाटला तर तुमचे पैसे त्या ठिकाणी बुडाले असेही समजून जा. मित्रांनो, कधीच कोणाला जामीन राहू नका. पोलीस स्टेशनची पायरी आपल्याला चढायला लागू नये याची काळजी घ्या. आणि आपले आजूबाजूचे लोक नेहमी सज्जन आणि सदवर्तन करणारे असावेत याची काळजी घ्या. मित्रांनो, तुमच्या पगाराचा आकडा कधीच कोणाला सांगू नका. तुमच्या पगाराच्या आकड्यावरून लोक तुमची किंमत ठरवतात. तुम्हाला मान सन्मान किती द्यायचा आहे हे फक्त आजकाल पैशावरूनच ठरवले जाते. मित्रांनो, नीट पारख केल्याशिवाय कोणालाही जवळ करू नका. आपला कोणावर ठेवलेला आंधळा विश्वास हा आपल्याला अडचणीत आणू शकतो. आपल्या आयुष्यात येणारी लोक नेहमीच पारखून घ्या. घरातल्या खाजगी गोष्टी कधीच कोणाला सांगू नका. लोक पाठीमागे मस्करी करतात आणि कधी कधी गैरफायदा देखील घेतात. तुमच्याकडे असणारे स्किल, कौशल्य, ज्ञान तुम्हाला कोणी विचारल्याशिवाय त्याला सांगू नका, कारण आजकाल फुकट मिळालेल्या गोष्टींची किंमत कोणालाच राहिलेली नाही. मित्रांनो, तुम्हाला सोडून गेलेल्या व्यक्तीसाठी जास्त काळ शोक करत बसू नका. तुमच्याजवळ जे आहेत ना त्यांचीच काळजी घ्या. तुमच्या शोक करण्याने तुमच्या आयुष्यातून निघून गेलेली व्यक्ती परत येत नाही. म्हणूनच आपल्याजवळ जे आहे ना ते जपायला शिका. तुमच्या भावनांना योग्य वेळी वाट मोकळी करून द्या, नाहीतर भावनांचा विस्फोट होतो किंवा मग मनामध्ये भावना साठवून ठेवल्यामुळे तुमची मानसिक स्थिती बिघडू शकते आणि तुम्हाला अधिक अडचणींचा सामना करावा लागू शकतो. मित्रांनो, देवावर विश्वास ठेवा किंवा ठेवू नका, पण माणुसकी कधीच सोडू नका, कारण आपण जपलेली माणुसकी यातच खरा देव आहे. जर माणुसकीने वागलात तर कुठल्याही देवाला जाण्याची कधीच गरज पडणार नाही. मित्रांनो, सोशल मीडिया, टीव्हीवरील मालिका, चित्रपट यामध्ये दाखवलेल्या गोष्टी खऱ्या नसतात, त्या काल्पनिक असतात. वास्तवामध्ये तशा गोष्टी घडत नसतात, ते आभास असतात, हे कायम लक्षात ठेवा. आणि मित्रांनो, त्यांच्या आहारी जाऊ नका.
सतत तक्रार करणे, रडणे आता बंद करा. ते कोणालाही आवडत नाही. तुमच्या अशा वागण्याने तुम्ही स्वतः नकारात्मक आहात हेच दिसून येते आणि तुमच्या आजूबाजूचं वातावरण सुद्धा तुम्ही नकारात्मक करता. त्यामुळे मित्रांनो, आता रडणं सोडून द्या, जास्त विचार करणं सोडून द्या आणि तुमच्या आजूबाजूचं वातावरण सुद्धा तुम्ही नकारात्मक करता. त्यामुळे सतत तक्रार करणे, रडणे आता सोडून द्या. मित्रांनो, मूर्ख लोकांच्या नादीच लागू नका आणि आपला स्वतःचा वेळ वाया घालवू नका. मूर्ख लोकांचा मालक होण्यापेक्षा शहाण्या लोकांचा नोकर होणं कधीही चांगलं आहे. कोणत्याही गोष्टीचा अतिरेक करू नका. अति सर्वत्र वर्जयेत, मग ते कुठल्याही बाबतीत असो. मित्रांनो, आपलं खाणंपिणं असो, आपली वागणूक असो किंवा आपलं समाजातील वर्तन असो, मित्रांनो, कोणावरही लगेच विश्वास ठेवू नका, कारण विश्वासघात होऊ शकतो. मित्रांनो, हे कलियुग आहे. इथे कोणी स्वार्थाशिवाय तुमच्या जवळ येणारच नाही. विनाकारण स्तुती करणारे, जवळीक सांगणारे यांचे सुप्त हेतू ओळखा. मित्रांनो, ते वेळेत ओळखले नाही तर तुमचं नुकसान होऊ शकते. तारुण्य परतून येत नाही. तारुण्यात बेछूट वर्तन करू नका. सगळ्या गोष्टींचा आनंद घ्या, परंतु आपण कुठल्याही चुकीच्या कामात किंवा अडचणीत सापडून आपलं आयुष्य कधीच बर्बाद करू नका. मित्रांनो, तुमच्या आणि तुमच्या जोडीदाराच्या आयुष्यात येणारी माणसं नीट ओळखायला शिका. जर ओळखण्यात चूक झाली तर आयुष्य बर्बाद झालेच म्हणून समजा. मित्रांनो, स्वतःच्या कम्फर्ट झोनमधून बाहेर पडा. काहीतरी नवीन शिकण्याचा प्रयत्न करा. रिस्क घेऊन काम करायला शिका, कारण रिस्क घेतल्याशिवाय तुम्हाला यश मिळणार नाही. आळसामुळे आपले व्यक्तिमत्व, कर्तृत्व आणि बुद्धी नेहमीच मागे राहते. मित्रांनो, आळस झटकून कामाला लागा तरच आयुष्यात पुढे जाल. तुमच्या मनात न्यूनगंड बाळगू नका. स्वतःला कमी समजल्याने स्वतःचा आत्मविश्वास कमी होतो आणि आत्मविश्वास कमी झाला तर तुम्ही समाजात आणि चार लोकांमध्ये नीटनेटकं वावरू शकत नाही. त्यामुळे मित्रांनो, नेहमी स्वतःवरती विश्वास ठेवा. व्यसन माणसाची शारीरिक, मानसिक, आर्थिक आणि सामाजिक हानी करते आणि ती कधीही भरून न निघणारी असते. त्यामुळे मित्रांनो, वाईट व्यसनांपासून नेहमीच दूर राहा.
सतत चिंता आणि काळजी करू नका. आयुष्य खूप सुंदर आहे, ते आनंदाने जगा. सारखं सारखं चिंता आणि काळजी करून तुम्ही आजारपण मागे लावून घेता. विशेष करून स्त्रियांमध्ये टेन्शन आणि चिंता यामुळेच आजार वाढतात. नेहमी कुणाच्या तरी धाकात राहणे, सांगकाम्यासारखे काम करणे सोडून द्या. मित्रांनो, स्वतःची वेगळी ओळख निर्माण करायला शिका. स्वतःला गरजेपेक्षा जास्त महत्त्व दिल्याने अहंकार निर्माण होतो आणि अहंकाराने दुर्गती सुरू होते. त्यामुळे मित्रांनो, स्वतःच्या बाबतीत नेहमी सावध राहा. रागात उचललेले पाऊल नेहमी चुकीच्या दिशेने घेऊन जाते. म्हणूनच नेहमी डोके शांत ठेवा आणि मन स्थिर असू द्या. मित्रांनो, आर्थिकरित्या साक्षर बना, नाहीतर कितीही पैसा आला तरी त्याची बचत आणि गुंतवणूक न होता परिस्थिती आहे तशीच राहते. काम, क्रोध, लोभ, मद, मत्सर, मोह, अहंकार हे माणसाचे शत्रू आहेत. मित्रांनो, यापासून स्वतःला कसं वाचवता येईल याची नेहमीच काळजी घ्या. मित्रांनो, विवाहबाह्य संबंध ठेवू नका आणि नको त्या आजारांना ओढून घेऊ नका. आणि महत्त्वाचं म्हणजे आपलं संसारिक आयुष्य उधळून लावू नका. मित्रांनो, वायफळ खर्च करू नका. नको असलेल्या गोष्टी खरेदी करून पैसा वायपट घालवू नका. वाईट सवयींचं सगळ्यात मोठं कारण म्हणजे आपली वाईट संगत. म्हणूनच मित्रांनो, आपली संगत नेहमी चांगली ठेवा. आपल्या आजूबाजूला चांगले लोक असू द्या. जय जय रघुवीर समर्थ. तर प्रेमळ भक्तांनो, तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की सांगा. तुम्ही जर आपल्या चॅनेलवरती नवीन असाल तर या चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा, तसंच ती घंटी देखील वाजवायला विसरू नका, जेणेकरून आपल्या नवनवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचेल. जय जय रघुवीर समर्थ.